नमस्कार. आजकाल ना WhatsAppला टक्कर देण्यासाठी एक मेड इन इंडिया ॲप खूप चर्चित आहे. नाव आहे Arattai. पण फक्त मेड इन इंडिया आहे म्हणून वापरायचं की खरंच यात WhatsAppची जागा घेण्याइतका दम आहे? चला, याच गोष्टीचा आज आपण जरा खोलात जाऊन विचार करूया. तर मग खरा प्रश्न हाच आहे की एखादं भारतीय ॲप खरंच WhatsAppला रिप्लेस करू शकतं का? आपण काय करणार आहोत, या दोन्ही ॲप्सना समोरासमोर ठेवणार आहोत, त्यांची तुलना करणार आहोत आणि मग बघूया की Arattaiमध्ये नक्की किती दम आहे. ओके, तर सगळ्यात आधी हे ॲप नक्की आहे तरी काय? म्हणजे Arattai हे नाव कुठून आलं, कोणी बनवले हे ॲप? चला, याच्या मुळाशी जाऊया. तर Arattai हे एक तमिळ नाव आहे आणि याचा अर्थ होतो अगदी साध्या निवांत गप्पा. हे ॲप बनवलंय आपल्या चेन्नईच्या झोहो कॉर्पोरेशनने. आणि गंमत म्हणजे हे ॲप काही नवीन नाहीये, 2021पासनं आहे. पण आता मेड इन इंडियाची जी लाट आली आहे ना, त्यामुळे हे अचानक सगळ्यांच्या नजरेत आलंय आणि व्हायरल झालंय. बरं, ओळख तर झाली. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, फीचर्स, म्हणजे रोजच्या वापरात येणाऱ्या गोष्टी. ह्या बाबतीत Arattai WhatsAppच्या बरोबरीने चालतंय की त्याला मागे टाकतंय?
आणि बघा, वरवर पाहिलं तर Arattai WhatsAppला जबरदस्त टक्कर देते. Photo, video sharing, group chat, status updates, audio video calls, अगदी डेस्कटॉप ॲपसुद्धा आहे. म्हणजे जे काही आपल्याला रोज लागतं ते सगळं यात आहे. बेसिक लेव्हलवर तर काहीच कमी नाही.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. Arattaiकडे एक असं खास फीचर आहे जे WhatsAppमध्ये नाही आहे आणि हे खरंच एक गेम चेंजर ठरू शकतं. आणि ते फीचर आहे मीटिंग्स. जरा विचार करा, आपण मित्रांशी गप्पा मारतोय आणि त्याच ॲपमध्ये एका क्लिकवर झूमसारखी एक प्रोफेशनल व्हिडिओ मीटिंग शेड्यूल करू शकतो किंवा जॉईन करू शकतो. म्हणजे पर्सनल आणि प्रोफेशनल कम्युनिकेशन एकाच ठिकाणी. हा खरंच एक खूप मोठा प्लस पॉईंट आहे. ठीक आहे, फीचर्सच्या बाबतीत तर Arattaiने इम्प्रेस केलं. पण कोणत्याही मेसेजिंग ॲपचा खरा जीव असतो त्याच्या सुरक्षेत. म्हणजे आपली प्रायव्हसी, आपला डेटा या ॲपवर कितपत सेफ आहे हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
आता पुढे जाण्याआधी एक छोटी पण खूप महत्वाची गोष्ट समजून घेऊ, एंड टू एंड एन्क्रिप्शन. हे काय असतं? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी सुरक्षा आहे जिथे मेसेज पाठवणारा आणि ज्याला पाठवलाय तो, फक्त हे दोघेच तो मेसेज वाचू शकतात. मध्ये तिसरं कोणीही नाही, अगदी ते ॲप बनवणारी कंपनीसुद्धा नाही.
आणि इथेच सगळा खेळ बदलतो. हा या दोन्ही ॲप्समधला सगळ्यात मोठा, सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे. बघा, WhatsAppवर आपलं प्रत्येक चॅट, प्रत्येक फोटो, प्रत्येक कॉल सगळं काही एंड टू एंड एन्क्रिप्टेड आहे. पण Arattaiमध्ये फक्त ऑडिओ आणि व्हिडिओ कॉल्स एन्क्रिप्टेड आहेत. आपले मेसेजेस ते एन्क्रिप्टेड नाहीत.
आता प्रश्न येतो की याने फरक काय पडतो? म्हणजे मेसेज एन्क्रिप्टेड नसणं ही इतकी मोठी गोष्ट का आहे?
याचा सरळ सरळ अर्थ एकच आहे की आपले पर्सनल मेसेजेस सुरक्षित नाहीत. आपला खाजगी डेटा, आपल्या गप्पा कोणीही पाहू शकतो. हा एक मोठा धोका आहे.
आणि ही गोष्ट आपण हलक्यात घेऊ शकत नाही, कारण इतिहासात असंच झालंय. अशाच डेटा सिक्युरिटीच्या चुकांमुळे याआधीही काही भारतीय ॲप्स अयशस्वी ठरली. लोकांचा विश्वासच त्यांना जिंकता आला नाही. त्यामुळे हा विश्वास परत मिळवणं हेच Arattaiसमोरचं सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आहे.
चला, आता थिअरी खूप झाली, कागदावरच्या गोष्टी बाजूला ठेवूया आणि प्रत्यक्ष ॲप वापरतानाचा अनुभव कसा आहे ते बघूया. म्हणजे ॲप चालतं कसं?
पहिला प्लस पॉइंट म्हणजे ॲपची साईज. फक्त 38 MB, म्हणजे आपल्या फोनची जास्त जागा पण खाणार नाही आणि डाउनलोड करायला जास्त डेटा पण लागणार नाही. ही चांगली गोष्ट आहे.
आणि अकाउंट बनवणं तर अगदी सोपं आहे. आपण नेहमी करतो तसंच. ॲप डाउनलोड करायचा, आपला फोन नंबर टाकायचा आणि आलेला OTP verify करायचा. बस, काही सेकंदात आपला ॲप वापरायला तयार.
आता प्रत्यक्ष वापराविषयी बोलायचं झालं तर अनुभव थोडा मिक्स आहे. मेसेज पाठवताना ना थोडंसं स्लो वाटतं, पण मेसेज पोहोचतो व्यवस्थित, डबल टिक येतो. पण जेव्हा गोष्ट कॉलिंगची येते तेव्हा मात्र हे ॲप कमाल करतं. ऑडिओ आणि व्हिडिओ कॉल्स एकदम क्लिअर आणि स्मूथ लागतात.
अगदी एका युजरने म्हटल्याप्रमाणे ऑडिओ कॉल बिलकुल क्लिअर आणि लॅग फ्री आहे. म्हणजे कॉलिंगच्या बाबतीत या ॲपला पूर्ण मार्क मिळतात हे नक्की.
तर मग इतक्या सगळ्या गोष्टी पाहिल्यावर आपण अंतिम टप्प्यात आलो आहोत. आता एका नजरेत पाहूया की Arattaiचे फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत.
बरं, तर फायनल स्कोअर कार्ड काय सांगतंय? एका बाजूला आहेत प्लस पॉइंट्स, सोपा इंटरफेस, मीटिंगसारखं जबरदस्त फीचर आणि एकदम क्लिअर कॉल क्वालिटी, आणि या सगळ्यासोबत मेड इन इंडिया असल्याचा अभिमान. पण मग दुसरी बाजू ही आहे जिथे मेसेजिंग थोडं स्लो आहे आणि सगळ्यात मोठी धोक्याची घंटा म्हणजे मेसेजेसना एन्क्रिप्शन नाहीये.
म्हणजे थोडक्यात काय, तर मुद्दा अगदी सरळ आहे. Arattaiमध्ये पोटेन्शियल भरपूर आहे, फीचर्सही आकर्षक आहेत, पण हे सगळं मिळवण्यासाठी आपल्याला सुरक्षेच्या बाबतीत एक खूप मोठी तडजोड करावी लागते.
आणि यामुळेच आपण त्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नावर येतो. एका भारतीय ॲपला सपोर्ट करण्यासाठी ग्लोबल सिक्युरिटी स्टँडर्डशी तडजोड करणं योग्य आहे का? याचं उत्तर आता प्रत्येकाने आपल्यासाठी स्वतःच शोधायचं आहे, आपल्या गरजेनुसार आणि आपल्या प्रायोरिटी.